मुंबईमध्ये आहे. महाराष्ट्र हा सिनेमा निर्मितीचं मातृभूमी असलेलं राज्य. नाशिकचे दादासाहेब फाळके यांनी या देशाचा पहिला सिनेमा हा काढला आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये सिनेमा क्षेत्रामध्ये म्हणजे शांताराम असतील, त्यांचा राजकमल स्टुडिओ, पुण्याचा प्रभात स्टुडिओ, कोल्हापूरचा स्टुडिओ, मुंबई शहराचे काही स्टुडिओ, हे असे अनेक चित्रपट तयार करणारे ही केंद्र तयार झाली. आणि त्याच वेळेला सरकारने या कामाला अधिक गती देण्यासाठी मुंबईच्या जवळ, आरे कॉलनीच्या जवळ फिल्म सिटी नावाची एक नवीन नगरी वसवायचा एक कार्यक्रम हातामध्ये घेतला आणि ती नगरी वसवायला आणि चालवायला त्या क्षेत्राच्या संबंधी आस्था असलेल्या लोकांना सहभागी करून घ्यायचा हा निर्णय सरकारने केला. आणि त्यावेळेला सोलापूर काय, पश्चिम महाराष्ट्र काय, पुण्या मुंबईच्या बाहेर काय, हा कुणाची नियुक्ती त्या ठिकाणी करायची असेल तर या ठिकाणी प्रकाश यलगुलकरांची नियुक्ती त्या ठिकाणी केली. आणि त्याचं कारण कलेच्याबद्दल बांधिलकी असलेला हा तरुण म्हणून त्याकडे त्या पद्धतीनं पाहिलं गेलं. आज अनेक क्षेत्रामध्ये आपण काम करतो.